ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त ओंकारेश्वरास शिवपूजा अभिषेक करण्यात आली. जी का नेहमीप्रमाणे आपल्याला दक्षिणा पाठवतात मंडळी, त्यांचे अभिषेक होते. आणि अभिषेकाचे ज्यांनी ज्यांनी अभिषेक साठी दक्षिणा पाठवली होती त्यांची नावं सांगणार आहे मी, पण त्यापूर्वी एक तुम्हाला एक सूचना देतोय की आता गुरुपौर्णिमा येणार आहे. तर गुरुपौर्णिमेला माझ्याकडून गुरुमंत्र, शिवमंत्र ज्या ज्या व्यक्तीने घेतलेले आहेत खूप वर्षापूर्वी, गेल्या वर्षी, त्याच्या आदल्या वर्षी, आणि ज्यांना आता घ्यायचेत नवीन, <clears throat> त्यांच्यासाठी सूचना आहे की तुम्ही जे पूर्वी घेतलेले आहेत, आता खूप मंडळी मला नियमितपणे मॅसेज करतात. काही मंडळी अशा आहेत की ते दररोज मला मॅसेज करतात. गुरुमंत्राचा मॅसेज असतो तो, आणि सुप्रभात वगैरे, जे का संपर्कात आहेत. आणि काही मंडळी समजा 4-8 दिवसाला करतात, कुणी महिन्याला करतं मला मॅसेज, आणि कुणी वर्ष 6 महिन्याला कधीतरी करतं, आणि कुणी कुणी तर करतच नाही, म्हणजे संपर्कात पण नाहीत. आता मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला की जे का संपर्कातच नाहीत आणि त्यांना समजा संपर्कात राहायचं का नाही राहायचं हे त्यांनी ठरवावं. नियमितपणे मॅसेज करतात, त्यांनी जरी मला रिप्लाय आता समजा मी जे काही सूचना देतो त्याबद्दल नाही केलं तरी चालेल, परंतु जे का कधीमधी करतात आणि जे करत नाहीत त्यांच्यासाठी सूचना सांगतो की तुम्ही मंडळीनं मला परत एकदा जर तुम्हाला गुरुमंत्र हा सतत करायचा असेल, काही करायचं असेल समजा मंत्र वगैरे, अगर मी जी गुरु दीक्षा दिलेली आहे, गुरुमंत्र दिलेला आहे, तुम्हाला जर नियमितपणे जर पुढे चालूच ठेवायचा असेल तर मला तुम्ही मला मॅसेज करायचा. तो मॅसेज असा करायचा आहे, व्हॉट्सअपला मॅसेज करायचा आहे. तो मॅसेज असा करायचा आहे की तुमचं संपूर्ण नाव, फोन नंबर वगैरे जर बदलला असेल तर फोन नंबर म्हणजे मोबाईल नंबर, तुमचा व्हॉट्सअप नंबर आहे तो नंबर एक मला पाठवायचा आहे. तुमचा पासपोर्ट फोटो एक पाठवायचा आहे, तुम्ही तुमची जन्मतारीख पाठवायची आहे.
आठवणीनं ज्यांना का सतत पुढे समजा संपर्कात राहायचं आहे अशा व्यक्तींसाठी, ज्यांना राहायचंच नाही, गुरुमंत्र करायचाच नाही नसेल तरी काही अडचण नाही, त्यांनी पण मेसेज करावा की आम्हाला काही गुरुमंत्र काही करायचा नाही, काही नाही, एवढं आम्हाला सांगावं. तुम्हाला संपर्कात राहायचं नसेल तर तसंही पण मला एक मेसेज करा तुम्ही. आणि समजा ज्याला राहायचंच असेल तर त्यांनी मला जरूर तसं सांगावं, अगर आमचा फोन नंबर बदलला होता म्हणून तुमच्या संपर्कात नाही अशी सूचना द्यावी. आणि तुमचा काही नवीन नंबर असेल तर तो एक मला मेसेज करून सांगावा. तर ही समजा गुरुपौर्णिमेच्या अगोदर मला हे मेसेज आले पाहिजेत, कारण नवीन नावनोंदणी पण चालू आहे, नवीन दीक्षा घ्यायची आहे त्यांच्यासाठी पण चाललं आहे, पूर्वीही घेतल्या त्यांनी. आणि फक्त ज्यांनी पाठवायचं ना की जे का नियमितपणे संपर्कात आहेत त्यांनी नाही पाठवलं तरी चालतं. तर अशा पद्धतीची ही सूचना आहे. आणि आज कुणाकुणाची शिवपूजा होती त्यांचे एक नाव तुम्हाला सांगतो की सर्वप्रथम आपल्याकडे सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर ही नियमितपणे आपल्याकडे शिवपूजा अभिषेकसाठी दक्षिणा वगैरे पाठवले जाते ते इंग्लंडहून. तसेच शांता केंग आणि श्री अभय अरविंद कोपर्डे, सौभाग्यवती सुकन्या शेखर चव्हाण, ऋषिकेश मांजरेकर, ऋतुज मांजरेकर असे बरेच मंडळीत ते का नियमितपणे आपल्याकडे शिवपूजा वगैरे करायला सांगतात आणि पूजेसाठी वगैरे दक्षिणा पाठवतात. तर असो, तुम्हाला ही एक सूचना दिली गुरुपौर्णिमेसाठी, तुम्ही लक्षात ठेवावी आणि मला तुम्ही लवकरात लवकर मेसेज करा, कारण नाव नोंदणी नवीनही मंत्र ज्यांना घ्यायचं त्यांची पण नाव नोंदणी चालू आहे. तर मला वाटतं की आपला जास्त वेळ घेत नाही, तर याबरोबरच आजचा हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.